तर अजित पवार काय म्हणतात हे आपण ऐकत होतो. पुढच्या बातमीकडे जाऊया. त्रिभाषा धोरणाला राज्यातनं विरोधच आहे आणि त्यामुळे शासनाच्या धोरणानुसार पहिलीपासून Hindi विषयाची गरज नाही. Hindi सक्ती पहिलीपासून करण्यापेक्षा पाचवीपासून सुरू करावी असं मत त्रिभाषा धोरण समितीचे अध्यक्ष डॉक्टर Narendra Jadhav यांनी व्यक्त केलं आहे. Ratnagiri तील पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर जाधव बोलत होते. शालेय विद्यार्थ्यांना तिन्ही भाषा सक्तीच्या केल्या तर एक ना धड भाराभर चिंध्या अशी अवस्था होईल असंही त्यांनी म्हटलंय.
लोकांनी असं मत व्यक्त केलं की Hindi भाषा ही पाचवी पासून असायला हरकत नाही. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगू इच्छितो की काही लोकांनी आग्रह धरला की ते पहिलीपासून असली पाहिजे. काही लोकांनी तर असंही मत मांडलं की मराठीचं हिंदीवर अतिक्रमण, हिंदीचं मराठीवर अतिक्रमण होतंय, ते रोखलं पाहिजे. त्या उलट काही लोकांनी असंही मत मांडलं की Hindi लोप पावत चाललेली आहे Maharashtra तून. आता ही सगळ्यांची मतं त्या, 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 त्या मतांचा आदर राखून आम्ही ती स्वीकारलेली आहेत. बहुसंख्य लोकांनी असं मत.